आज मिरजेत हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा हजरत खाजा खाजा शमशुद्दीन अल मारुफ शमना मीरासाहेब यांना चर्मकार समाजाचा गलेफ अर्पण झाल्यानंतर मिरजेतील उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज शहर पोलीस मिरज गांधी पोलीस मिरज ग्रामीण पोलीस आणि वाहतूक नियंत्रण शाखा व पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आणि अंमलदार यांच्याकडून गलेफ अर्पण करण्यात आला पारंपरिक वाद्याच्या गजरात गलेफला मिरज पोलीस ठाण्यातून सुरुवात झाली यावेळी मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे वाहतूक नियंत्रण शाखेचे सहायक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे सहायक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रे पुजारी पी एस आय कालेकर पी एस आय सपना आडसोड यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये मिरशर पोलीस ठाणे येथून गलेफ मिरवणूक काढून मिरासाहेब दर्गा येथे गलेफ अर्पण करण्यात आला